नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांच्या ट्रॅव्हल्समध्ये मध्ये स्वागत आहे आज झालेल्या गुरसाळी येथील मामा भाची केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी कार्तिक छोटा पॅकेट धमाका कुणावर आज होता वारलीच्या हरण्यासोबत आज एक नंबर केलाय काय वाटतंय काय आनंद भरपूर आहे याच्या अगोदर हरण्यावर कधी पळाला होता का नाही कधी नाही फर्स्ट टाइम कुणा कुणावर पळालाय काय शिरसोडीचे रायफल साखरवाडीचा बावरा सोन्या धोनी हरण्या आपला देव बाकासूर सोबत पळालो त्यापासून चर्चेत आलो कुठल्या कुठल्या खांदी पळतो दोन्ही खांदी पब्लिकने दोन्ही खांदी पब्लिकने स्पीड कसं आहे काय आता तुम्ही बघितलंयच आता किती महिन्याचं वासरू आहे सोळा महिन्याचा सोळा महिन्यात हो आणि सोळा महिन्यात किती गुलाल येत आज एक चौदावा गोलवाला असेल चौदाचा हो आता काय सांगताल एवढ्या म्हणजे सोळा महिन्याचं वासरू आणि चौदा गुलाल एवढं मोठं नाव केलंय काय काय आहे काय भरपूर आनंद आहे नाव केलेलं आणि बकासूर बरोबर कसा काय बर सोबत झाला पायरा आम्ही भरपूर दिवस मागवतो बक्कासूरच्या मामाना कॉल केला पायरा झाला आता बक्कासूरच्या गळ्यात जो पळतो त्याचं नाव होत तुम्हाला असं फोन येते हो येतात की येणारच की मग आता ह्याच्या पुढे कुणावर पळायची इच्छा आहे आता काय इच्छा सगळ्या नंदींसोबत पळायची इच्छा आहे मोठ्या सर्व नंदीन सोबत पाळायची इच्छा आहे ओपनच्या मैदानामध्ये आम्ही आमच्या गावच्या मैदानात पळवलेला गट काढलेलं तिथे कोणावर आपल्या शेनवडी वाल्यांचं सोन्या धोनी हा हा आणि सगळे गाडी कडे न मारखाला गाडी घेत एक मैदानाने ओपन पळून बघितलेलं दादा काय सांगाल सोळा मैदानात चौदा गोलाले नियोजन कसं लावतय नियोजन हे सगळं टीम वर्कच वर्क आहे इथं सगळे ज्या त्या पद्धतीने आप आपल्या पूर्णपणे शंभर टक्के प्रयत्न देतात तिथं आणि त्याचाच हा आम्हाला बोलायला मिळतो पैरा कसा बघून पाहताय काय पैरा बैलाचं पळणं कसं आहे काय आहे आपल्या वासराला बैल झेपल का या सगळ्या गोष्टीचा अंदाज लावूनच आम्ही थोडं पैर करतो आता आता टीम किती जणाची आहे तुमची टीम तशी ती चाळीस जण आहेत चाळीस जण हो पण आता कसं प्रत्येक जण आपल्या कामामध्ये असं मग एखाद्या दिवशी येतात नाही येत असा विषय आता टोटल एक नंबर मध्ये किती केलेला आहे तीन गुलाब झाले एक नंबर कुठल्या कुठल्या माहिती पळशीला पळलो होता आम्ही मसूड पळशीला तिथे एक नंबर झालेला तिसरा तिसरा बोला म्हणजे एक नंबरचा आणि आदत असून मोठ्या पायऱ्यामध्ये दिसतोय काय सांगाल त्याविषयी ते आमचं भागीच म्हणायचं <laughs> आणि तुमची जिंजर कंपनी ते क करून हे इकडचं मॅनेज कसं करताय बाकी मुलं सगळेच बघतेच आपल्याला काय लक्ष ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी फक्त मैदान चुकवत नाही आवर्जून मैदान आलो पण कार्तिक पाळा की तुमच्या जिंजर कंपनीचं पण नाव निघतंय शंभर टक्के काय सांगाल त्या दिवशी नाही शंभर टक्के आज हे ना कष्ट घेतले कष्टाच्या काहीच नाही आता काय सांगताल एवढा म्हणजे असे शरीर पण असं मोठं नाही आणि बकास बरोबर पळणं म्हणजे ही शक्य नाही ना आपला हारण्या हरण्या बरोबर पण पळणं शक्य नाही एवढ्या कमी वयात तर काय सांगताल आता एवढ्या मोठ्या बैला बरोबर टाकलेला वासरू असतानाच जिद्दी एवढा आहे की नाही तुम्ही कोणत्याही बैलाला जरी भुठल तरी त्या बैलाला देऊन जाणार का जाणार अगोदर कुठल्या खादी पळवत होता अगोदर उजवीला पळवत होतो पहिले पाच सात आम्ही घेतले आता सलग चार पाच गुलाल आमच्या डावी डावीने हो। पब्लिकला कसा ट्रेन केलाय पब्लिकला ट्रेन करण्यापेक्षा तो पळतोय म्हणजे ट्रेन करायची वेळ झालेली नाही जसं आम्ही आणलाय तसं तो पब्लिकला पळतोय काय आत वगैरे लागत नाही काय नाही एकदम बेस्ट पळतोय मारतो बिरतो असा लहान मुलं त्याच्यासोबत खेळतात काय जवळ येतात काय नाही काय नाही कोणाला सुद्धा काय करतो धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचा तुम्हाला शुभेच्छा देतो धन्यवाद